नमस्कार, मी कांचन गडाख. आपण पाहत आहात Mahaenews ग्राउंड रिपोर्ट. आपण पिंपरी विधानसभा मतदारसंघात आहोत. या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अण्णा बनसोडे आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या सुलक्षणा शिलवंत अशी लढत होते आहे. दरम्यान निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून आमदार अण्णा बनसोडे यांच्यासोबत असणारे pimprichinchwad महानगरपालिकेचे माजी महापौर योगेश बहल यांच्याशी आज आपण या निमित्ताने संवाद साधणार आहोत. आमदार अण्णा बनसोडे यांनी या क्षेत्रात केलेली वेगवेगळी विकास कामे याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी योगेश बहल, pimprichinchwad शहर राष्ट्रवादी शहर अध्यक्ष तसेच माजी महापौर pimprichinchwad शहर.
एकंदरीत आता विधानसभेची निवडणूक येते, आमदार अण्णा बनसोडे या निवडणुकीत उभे आहेत, तर काय सांगाल त्यांच्याबद्दल एकंदरीतच तुम्ही?
आमदार अण्णा बनसोडे ना मी गेल्या पंचवीस वर्षापासून ओळखतो. त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अतिशय कष्ट करून खडतर प्रवास त्यांच्या जीवनात केलेला आहे. गरीब कुटुंबातनं जन्म घेतलेले आणि याच परिसरामध्ये शिकून मोठे झाले ते. महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी चांगलं काम केलं, स्थायी समिती अध्यक्ष म्हणून त्यांनी चांगलं काम केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेली सतत वीस वर्ष, पंचवीस पेक्षा वर्षापेक्षा जास्त ते काम करत आहेत. अजित पवारांचे खंदे समर्थक आहेत. त्याचबरोबर ह्या भागातील pimprichinchwad शहरामध्ये त्यांनी दहा वर्ष आमदार म्हणून काम केलेले आहे. तो यंदा ही त्यांची हॅट्रिक आहे आणि ती हॅट्रिक निश्चित होणार आणि जास्तीत जास्त मताधिक्य कसे पडतील हा आमच्या सर्वांचा प्रयत्न आहे. आणि खरं पाहता तर महायुती असल्याने आज भारतीय जनता पार्टी आमच्या सोबत आहे, शिवसेना शिंदे गटांची आमच्या सोबत आहे, आर पी I Athawale गट आमच्या सोबत आहे, आमचे स्फूर्तिस्थान आदरणीय अजितदादा पवार साहेब हे आमचे प्रमुख आहेत. अशा पद्धतीने हे चार गट, सर्व पक्ष अधिक आमचे मित्र पक्ष, सर्वांची ताकद एकजुटीने लागलेली आहे आणि सर्वजण एक दिलाने एक मनाने काम करत आहेत. आणि म्हणून आम्हाला अधिक विश्वास आहे की एकतर अण्णांनी गेल्या दहा वर्षामध्ये या शहरात केलेलं काम आणि त्यांनी गोरगरिबांसाठी कामं केली, गरिबांसाठी पक्की घरं त्यांनी द्यायची योजना केली, अनेक चांगली कामं त्यांनी या शहरामध्ये केलेली आहेत. गरीब विधवांच्या जे काही फॉर्म्स असतील ते मागासवर्गीय दलित पोरांना शिष्यवृत्ती मिळवून देणे, या शहराच्या एकंदरीत विकासामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. शहर या शहरामध्ये म्हणजे पिंपरी भागामध्येच ते गेली दहा वर्ष नगर आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे राज्य शासनाकडनं येणारा कोट्यवधी रुपयाचा निधी, त्या निधीचा सुपयोग करता त्यांनी या शहरातली अनेक अडचणी त्यांनी दूर केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांना दांडगा अनुभव आहे, प्रदीर्घ अनुभव आहे आणि आधी सांगितल्याप्रमाणे अजितदादांचे निकटवर्ती आहेत, अति खंदे समर्थक आहेत. आम्हा सर्वांबरोबर त्यांनी अनेक वर्ष काम केलेले. आणि अण्णांचा दुसरा एक उजवा गुण सांगायचं झालं तर त्यांनी कधी निवडणुकीपुरता निवडणूक, कधी कोणतीही प्रकारची त्यांनी गटबाजी केलेली नाही किंवा कुठल्या पक्षाला किंवा कुठल्या व्यक्तीला, कुठल्या जातीला, कुठल्या धर्माला त्यांनी कधी दुखवलं नाही. हा त्यांच्यातला एक विशेष गुण आहे. आणि विरोधकाला पण ते मित्र समजतात. एकदा निवडणूक संपली की त्यापुरतंच अण्णा एक ते निवडणुकीपुरतंच एक त्यांचा रोष असतो, निवडणुकीपुरतंच त्यांचं काम कामाची पद्धत असते. परंतु एकदा निवडणूक संपली तर मग सर्वच लोक आपली आहेत. या पद्धतीने ते गुण्यागोविंदाने चांगली कामं करतात. त्यामुळे आपण पाहतात की आज अनेक वर्ष ते इथं आमदार आहेत आणि सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पक्षातले लोक त्यांना मदत करतात आणि ह्या वेळेला त्यांना शंभर टक्के सर्वजण मदत करतील. मग या भागामधला ब्राह्मण समाज असेल, या भागामधला जैन व्यापारी असेल, ते सर्व व्यापाऱ्यांना पण त्याची खास करून मदत असते. गोरगरिबांना, दलितांना तर मदत करतात करतात. सिंधी समाज असेल, आज सिंधी समाजासाठी पण अनेक भरपूर कामं त्यांनी केलेली आहेत. अनेकांचे त्यांनी सहकार्य व्यक्तिगतरित्या पण केलेले आहेत. त्यामुळे मग जैन असेल, मारवाडी असेल, सिंधी समाज असेल, ख्रिश्चन बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, या सर्वांसाठी, सर्व जाती धर्मांसाठी काम करणारे एकमेव असे अण्णा आहेत. त्यामुळे आमच्या सर्वांचा विश्वास आहे की ते या वेळेला हॅट्रिक तर साधतीलच साधतील, परंतु इथून मागं जेवढी त्यांना मतं पडली त्यापेक्षा अधिकचे मताधिक्य घेऊन ते एक वेगळा विक्रम करतील असा आमचा विश्वास आहे. आम्ही पण सर्वजण मिळून प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. भारतीय जनता पार्टी पण एक दिलाने, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि आरपीआय आणि आमचे एनसीपीची लोक, आम्ही हे सर्वच जेवढे पण आम्ही महायुतीतले घटक आहोत, या महायुतीतले सर्व घटक खूप चांगल्या प्रकारे आम्ही प्रयत्न करतोय आणि मला विश्वास आहे निश्चित त्यांचा विजय होईल.
एकंदरीतच तुम्ही झालं अगदी विश्वासाने त्यांच्या पाठीशी उभे आहात, तसेच सर्वसामान्य जनताही त्यांच्या पाठीशी उभे आहे. या मागचं कारण काय असावं, तुम्हाला काय वाटतं?
यामागचं कारणच तुम्हाला
अगदी खंबीर पाठिंबा आहे सगळ्यांचाच.
मग हे पब्लिक केव्हा पाठिंबा देते, पब्लिक केव्हा पाठिंबा देते जेव्हा कोणता पण लोकप्रतिनिधी हा जमिनीवर असतो, तो सर्वसामान्यांशी मिसळून राहतो, सर्वांना सर्वांची कामं करतो, सर्वांना जवळ घेतो किंवा तो कायम पब्लिकमध्ये is always on the ground. ते असं असतं की जो माणूस खूप लीन आहे, कॉपरेटिव्ह आहे, त्याला निश्चितच लोक अप्रिशिएट करतात. आणि that is what I appreciation, माझं असं म्हणणं आहे की that is what people like him and people will appreciate and he will definitely make his hattrick this time.
अगदीच सुशिक्षित लोक झाली, वेगवेगळ्या भागातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळीकडूनच देशातून लोक वास्तव्यास येतात, तर ह्या सगळे लोक देखील त्यांना तितकंच मानतात. या मागचं कारण काय?
मी सांगितलं तुम्हाला की जनमानसामध्ये राहणं, जनमानसांची कामं ऐकून घेणे, मग तो ज्येष्ठ असेल, युवक असेल, तरुण असेल, महिला असेल. आज तुम्ही पाहताय की महायुतीच्या सरकारने आज लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून आज लाखो महिलांना, बहिणींना आज एक त्यांनी एक तोफा त्यांनी दिलेला आहे. आज ऐन दिवाळीमध्ये सर्वांना साडेचार साडेचार हजार रुपये असे त्यांना तीन महिन्याचे एकंदरीत मानधन असा तो त्यांना मिळालेला आहे. आणि युती सरकारने हे सुद्धा सांगितलेलं आहे की आम्हा आम्हाला जर तुम्ही निवडून दिलं तर भविष्यामध्ये ही रकमेमध्ये ते अजून वाढ करणार आहेत. म्हणून त्यामुळे आज आमच्या लाडक्या बहिणी असतील किंवा मग आज स्त्रियांसाठी किंवा मुलींसाठी, मागासवर्गीय मुलींसाठी विशेष योजना आहेत, उच्च शिक्षणाच्या योजना आहेत, परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी त्यांना वेगळ्या स्कीम, स्कॉलरशिप दिलेल्या गेलेल्या आहेत. आज मुस्लिम बांधवांसाठी पण खूप मोठा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे मी आधी सांगितल्याप्रमाणे की अण्णा एक विशिष्ट जातीसाठी काम करत नाहीत. आज ते रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये आहेत, शेड्यूल कास्टचे आहेत हे मान्य आहे, परंतु जरी ते रिझर्व्ह कास्टमध्ये असले तरी ते सर्व जाती, तुम्हाला सांगितलं की प्रामुख्याने मग तो जैन समाज असेल, मारवाडी समाज असेल, व्यापारी असेल, कष्टकरी असेल, तो गरीब असेल, दूळ दिमडा असेल, रिक्षावाले असतील, इतर संघटना असतील, हातगाडीवाले असतील किंवा स्टॉलवाले असतील, त्या लोकांसाठी आणि सर्वांसाठी त्या अण्णामुळे कधी कोणाला अडचण नाही. अण्णा हे कधी कोणाच्या अडचणीचा मार्ग झाले नाही. अण्णा हे नेहमी सुकर मार्गाचे आहेत, सर्वांना मदत करणारे आहेत आणि कोणाचा अडथळा ते होत नाहीत. किंवा राजकारणामध्ये पण महापालिकेतले कुठं टेंडर अडव किंवा महापालिकेतली कामं अडव असं ते करत नाही. किंवा भारतीय जनता पार्टीचा विरोध कर का सेनेचा विरोध कर का काँग्रेसचा विरोध कर, अजिबात असं करत नाही. त्यामुळे अण्णांना सर्व पक्षाचा, सर्व लोकांचा पाठिंबा आहे आणि त्याच पाठिंबाच्या बळावर आम्ही सांगतो की त्यांचा विजय निश्चित आहे.
अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेल्या पिंपरी मतदारसंघामध्ये झोपडपट्टी परिसर, मध्यमवर्गीय, भूमिपुत्र यांच्यासह प्राधिकरणातील उच्चभ्रू लोकवस्ती असा परिसर येतो. या भागात आमदार अण्णा बनसोडे यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम हाती घेतले आहेत. यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना, पुणे पिंपरी चिंचवड मेट्रो, दापोडी व कासारवाडीचा पाणीपुरवठा, बोपखेल उड्डाणपूल, दापोडी आणि संत तुकाराम नगर पोलीस ठाण्याची निर्मिती, भक्तिशक्ती उड्डाणपूल, निगडी ते मुकाई चौक रस्ता अशी महत्त्वपूर्ण कामे आमदार अण्णा बनसोडे यांनी मार्गी लावली आहेत. त्यामुळे या निवडणुकीत विकासाच्या मुद्द्यावर आमदार बनसोडे यांचे पारडे जड आहेत. तुम्हाला हा संवाद कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया ग्राउंड रिपोर्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.